नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जय कापूस मार्केट सध्या काय ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात जर स्थिती बघितली तर जय कापसाचे मार्केट सध्या म्हणावं तसे नाही. बाजारभाव कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवडते. सध्या वेचणी खर्च आणि बागेचा खर्च काढला तर जे खूप मोठी मेहनत शेतकऱ्यांना या पाठीला लागत असते आणि बाजारभाव मात्र या ठिकाणी बघा, या ठिकाणी तरी तुम्हाला बाजार समितीत सात हजार दोनशे तीनशेपर्यंत बाजारभाव दिसत असतील. मात्र स्थानिक व्यापारी तर कापूस सध्या साडेसहा हजारच्या पुढेच खरेदी करताना दिसत आहे. साडेसहा हजार सहा हजार आठशेपर्यंत बाजारभाव सध्या स्थानिक व्यापारी देत आहे. त्याच्यापेक्षा जास्त बाजारभाव स्थानिक व्यापारी देताना दिसत नाही. आणि एकंदरीत जर बघितलं तर जे कापूस खरेदी केंद्रसुद्धा यावर्षी खूपच कमी आहे. त्यामुळे सुद्धा जे मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांना होत आहे. एकंदरीत सरकारचा निष्काळजीपणा यासाठी कारणीभूत ठरत आहे. कापसाला कमीत कमी आठ हजार रुपये जे आहे बाजारभाव मिळालाच पाहिजे तरच जे आहे शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. तुमच्या भागात कापसाला बाजारभाव काय आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.